भारतीय वायुदलाला सरकारने खुली सूट दिली असं कळतंय. पाकिस्तानने आगळीक केल्यास तोडीस तोड उत्तर देण्याची मुभा आता भारतीय वायुदलाला देण्यात आलेली आहे. कालच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानकडनं सातत्याने सीमेवरती गोळीबार होतोय आणि त्याचबरोबर पूंछ भागामध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये 15 भारतीय नागरिक सुद्धा मृत्युमुखी पडलेले आहेत. या पार्श्वभूमीवरती जर पाकिस्तानने अशा पद्धतीची आगळीक केली आणि pakistan आगळीक करतच राहिला तर तोडीस तोड उत्तर देण्याची मुभा आणि त्याचबरोबर भारतीय वायुदलाला सरकारने आता खुली सूट दिल्याची महत्त्वाची अपडेट आहे. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. सोमेश, एक अतिशय मोठी बातमी आहे. भारतीय वायुदलाला जर सरकारने खुली सूट दिली असेल तर त्याचा अर्थ कुठलीही आगळीक झाली तर त्याचा पूर्णपणे बिमोड करा अशा पद्धतीचा हा एक मुक्त संदेश आहे.
नक्कीच पूर्वी, ही अतिशय मोठी अपडेट आहे. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत pakistan जो काही हल्ला करण्याचा प्रयत्न करेल किंवा pakistan भारतात शिरण्याचा प्रयत्न करेल तर त्यावेळी pakistan एकतर जमिनीवरच्या सीमांवरून भारतात शिरण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा मग नौदलाच्या सीमांमधून भारतात घुसण्याचा प्रयत्न करू शकतो. पण ज्या जमिनीवरच्या सीमा आहेत त्या भारताच्या अतिशय मजबूत आहेत आणि कडेकोट बंदोबस्त आहे, जिथे पाकिस्तानचं चिटपाखरू सुद्धा आतमध्ये येऊ शकत नाही. आणि ती स्थिती भारतीय नौदलाची सुद्धा आहे. पाकिस्तानपेक्षा खूप पॉवरफुल अशी भारतीय नौदलाची ताकद आहे. त्यामुळे पाकिस्तानकडून जर कुरापती केल्या जाणार असतील तर एकच शक्यता राहते, ती म्हणजे पाकिस्तानकडून हवाई हल्ल्यामार्फत भारतावर कुरापती करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. आणि कालच अमृतसरमध्ये 2 पाकिस्तानी फायटर जेट हे भारतीय हवाई दलाने पाडलेले आहेत. काल रात्री अमृतसरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आला होता. त्यामुळे पाकिस्तानकडून भारताकडे विमानांनी हल्ला करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. आणि अशा पार्श्वभूमीवर एअरफोर्सला त्यांच्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरनुसार, त्यांच्या आवश्यकतेनुसार आणि त्यांच्या प्रशिक्षणानुसार ज्या कोणत्याही
नक्कीच सोमेश, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे आणि आपण या संदर्भामध्ये वेळोवेळी महत्त्वाची माहिती घेत राहणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.